नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पंढरपूर बस स्थानकात मोकाट गाईगुरे आणि खाजगी वाहनांचा सुळसुळाट. पंढरपूर बस स्थानकात सातत्याने मोकाट गाईगुरे वावरताना दिसतात आणि खाजगी वाहने अस्ताव्यस्त लावलेली दिसतात. यामुळे प्रवासी वर्ग, बस चालक, वाहक यांना विनाकारण त्रास होऊन वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. पंढरपूर तीर्थक्षेत्र असलेले ठिकाण असून येथे 12 महिने विठ्ठल भक्त वारकरी येतात. साहजिकच या ठिकाणी सातत्याने गर्दीच गर्दी दिसून येते. या बस स्थानकात आणि आवारात मोकाट गाईगुरे आणि रिक्षा, फोर व्हीलर अस्ताव्यस्त लावलेल्या आढळून येतात. काही रिक्षावाले तर रिक्षा प्रवाशांना शेडच्या एकदम जवळ घेऊन जातात. मोकाट गाईगुरे येथे इकडून तिकडे फिरत असतात. शौच मल मूत्र सोडतात. सर्वत्र दुर्गंधी पसरते. ढासाचा प्रादुर्भाव होऊन मलेरिया, डेंग्यूसारखे आजार पसरतात. अनेक प्रवासी मलमूत्र शौचमध्ये घसरून पडतात. एकंदरीत या समस्येकडे राज्य परिवहन महामंडळाने लक्ष देऊन मोकाट गाई, गुरे, कुत्री आणि खाजगी वाहने यावर नियंत्रण ठेवावे व प्रवासी, बस चालक यांना या समस्येतून मुक्तता करावी. पंढरपूर प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.